दोनापावला इथं 27 जानेवारीला खाजगी प्रवासी बसचे ब्रेक निकामी झाल्यानंतर पणजी वाहतूक कार्यालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. कारण या अपघाताच्या 5 दिवस आधीच ही बस प्रवाशांच्या वाहतुकीसाठी अतिशय सुरक्षित असल्याचं फिटनेस प्रमाणपत्र RTO कार्यालयानं जारी केल्याचं समोर आलं आहे. याच विषयावर प्रकाश टाकणारा हा विशेष वृत्तांत. 27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता GA 05 T 0917 या क्रमांकाची खाजगी प्रवासी बस दोनापावला जेटीवर पोहोचली होती. बसमधील प्रवासी उतरल्यानंतर चालक ही बस जेटीच्या गेटजवळून वळवण्याच्या प्रयत्नात असतानाच ब्रेक फेल झाले. या घटनेत चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि ती बस थेट गेट तोडून जेटीवर गेली. तिथं एका विजेच्या खांबाला जोरदार धडक दिल्यानंतर बस थांबली. त्यात गेटचं पूर्ण नुकसान झालं असून बसच्या दर्शनी भागाची मोडतोड झाली. एरवी या जेटीवर मोठ्या प्रमाणात पर्यटक असतात. सुदैवानं सकाळच्या वेळेत हा अपघात झाल्यानं जीवितहानी झाली नाही. पण या घटनेमुळं पणजीच्या RTO कार्यालयाबाबत मात्र प्रश्नचिन्ह उभं राहिले. रस्त्यावरून धावणाऱ्या सर्वच वाहनांचं आयुष्य 15 वर्षांचं ठरवण्यात आलंय. त्यानंतर वाहनांचे पार्ट कमकुवत झालेले असतात. अशी वाहनं वायू प्रदूषण आणि रस्ते अपघातास कारणीभूत ठरू शकतात. म्हणूनच 15 वर्ष पूर्ण झालेल्या वाहनांची RTO कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी दर 6 महिन्यांनी तपासणी करणं गरजेचं आहे. ते वाहन चालवण्यास सुरक्षित असल्याची खात्री पटल्यास त्याला फिटनेस प्रमाणपत्र द्यावं, असा कायदा केंद्र सरकारनं 2019 साली संमत केला आहे. या तपासणीसाठी शुल्क आकारलं जातं. याच कायद्यानुसार GA 05 T 0917 या क्रमांकाच्या बसचं आयुष्य 2024 साली पूर्ण झालं आहे. त्यामुळं मालकानं त्या बसचं आरोग्य तपासण्यासाठी पणजी RTO कार्यालयाकडे 21 जानेवारी 2025 रोजी शुल्क भरलं होतं. त्याप्रमाणे कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी 22 जानेवारी रोजी बसचं इंजिन, ब्रेक आणि इतर बाबी तपासून बस अत्यंत सुरक्षित असल्याचं प्रमाणपत्र जारी केलं होतं. म्हणजे ही बस प्रवाशांच्या वाहतुकीसाठी योग्य आहे असा शिक्का या कार्यालयानं मारला होता. याच तपासणीनंतर 5व्या दिवशी बसचे ब्रेक नीट नव्हते हे अपघातामुळं उघडकीस आलं. त्यामुळं 22 जानेवारीला RTO अधिकाऱ्यांनी खरंच तपासणी केली होती का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण काही वेळा अधिकारी वाहनांची तपासणी न करताच शुल्क घेऊन प्रमाणपत्र देत असतात असा आरोप केला जातो. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.